तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत बारा एकसष्ट डबल झिरो या वॉटर सोल्युबल खताबद्दल. तर हे खत म्हणजे काय असतं, यामध्ये कोणते घटक असतात, त्याचे आपल्याला काय काय फायदे होतात आणि कोणत्या पिकामध्ये ते आपण वापरू वापरू शकतो, केव्हा आणि कसं वापरायचं, ही सविस्तर माहिती सगळी जाणून घेऊयात. तर बारा एकसष्ट डबल झिरो म्हणजे काय? तर बारा एकसष्ट डबल झिरो या खताला MonoAmmoniumPhosphate असंही म्हटलं जातं. यामध्ये बारा टक्के नायट्रोजन असतं आणि एकसष्ट टक्के फॉस्फरस असतो. यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण हे झिरो टक्के असतं. तर बारा एकसष्ट डबल झिरो हे खत शंभर टक्के वॉटर सोल्युबल असतं. म्हणजे काय, तर हे शंभर टक्के वॉटर सोल्युबल म्हणजे पाण्यात सहजपणे विरघळतं. या याचा वापर आपण मुख्यत्वे फवारणीसाठी केला जातो. तसेच ड्रिपमधून आपल्याला फर्टिगेशन पद्धतीने सोडण्यासाठी याचा वापर केला जातो. हे खत जर आपण झाडाच्या सुरुवातीच्या टप्प्यात जर दिलं, म्हणजेच मुळं तयार होण्याच्या काळात आणि फुलधारणा आणि फळधारणाच्या टप्प्यात जर दिलं तर आपल्याला याचा चांगला असा फायदा झालेला दिसून येतो. बारा एकसष्ट डबल झिरोमध्ये फॉस्फरसचं प्र प्रमाण हे जास्त प्रमाणात असल्यामुळं आपल्या झाडाची मुळं जबरदस्त मुळावर याचा जबरदस्त परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. पेरणी झाल्यानंतर आपण सुरुवातीच्या पंधरा ते तीस दिवसात जर याचा वापर केला तर आपल्या झाडाचे मुळं खोल खोलवर जातात आणि झाड मजबूत झालेलं दिसून येतं. तसेच फुलं येण्याच्या अगोदर आपण याची फवारणी केली तर फुलगळ कमी प्रमाणात होते, त्यामुळं सेटिंग जास्त प्रमाणात होऊन फळधारणा जास्त होते. तर आपल्याला याचे फायदे काय काय होतात तर ते जाणून घेऊयात. आपल्या मुळांची वाढ चांगली जोमात झालेली दिसून येते, फुलगळ थांबते, सेटिंग जास्त प्रमाणात होऊन फळधारणा जास्त वाढते, आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली बनते, त्यामुळं झाड किडी आणि रोगाला बळी पडत नाही. हे खत थेट मुळापर्यंत पोहोचतं, त्यामुळे आपल्या झाडाला ते सहज लागू होतं आणि पाण्यात ते सहज विरघळतं. आणि इतर इतर खतांबरोबर जरी आपल्याला याच द्यायचं ठरलं तरी ते त्याचा कोणताही परिणाम होत नाही. आणि आपल्या पिकाला अल्प प्रमाणात जरी दिलं तरी आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला झालेला दिसून येतो. याची जर आपण पानावर फवारणी केली तर याचा रिझल्ट आपल्याला लगेच दिसून येतो. तर आता आपण जाणून घेऊयात वापरण्याची योग्य वेळ आणि याचा डोस किती असतो ते. तर शेतकरी मित्रांनो, आपण पेरणीनंतर दहा ते पंधरा दिवसांनी जर याला दिलं तर आपल्याला बी उगवण्यासाठी याची चांगली मदत होते. आणि फुलोऱ्याच्या जर आधी दिलं तर फुलं जास्त प्रमाणात निघतात आणि फुल टिकून राहतात, सेटिंग जास्त प्रमाणात होते. जर आपण याचा फळ लाग फळ लागल्यानंतर सेटिंग झाल्यानंतर वापर केला तर फळाची साईज वगैरे चांगली होते, कलर वगैरे चांगला येतो फळाला. आणि फवारणीसाठी जर याचं आपण प्रमाण जर घ्यायचं ठरलं तर पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण हे ऐंशी ते शंभर ग्रॅम घेऊ शकतो. ड्रिपद्वारे जर आपल्याला जर सोडायचं असलं तर एका एकरासाठी आपण दोन ते तीन किलो याचा वापर करतो.
तर आपण आता जाणून घेऊयात बारा एकसष्ट डबल झिरो हे कोणकोणत्या पिकांमध्ये आपण वापरू शकतो. तसं पाहिलं जर गेलं तर सर्व पिकांमध्ये जरी आपण याचा वापर केला त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला येतो. पण द्राक्ष, डाळिंब, संत्रा, मोसंबी, केळी, तसेच टोमॅटो, मिरची, वांगी, कोबी, फ्लावर, गहू, मका, भात, गुलाब, शेंबू, शेवंती, झेंडू, कापूस, ऊस, हळद, आले यामधल्या पिकांमध्ये याचा आपल्याला चांगला फायदा होऊन उत्पादन निश्चितच आपलं वाढलेलं दिसून येतं. तर आता आपण याची फवारणी करताना काय काय सावधगिरी बाळगायला पाहिजे ते पाहूयात. जर आपण याचा अतिप्रमाणात जर वापर केला तर आपल्या झाडाची पानं जळू शकतात आणि उन्हामध्ये फवारणी करणं शक्यतो टाळावं, त्यामुळे आपल्या झाडाचं नुकसान होऊ शकतं. इतर खतांबरोबर पण मिसळ इतर खतांबरोबर मिसळून जर द्यायचं ठरलं तर योग्य ते सल्ला घेऊनच द्यावं. या खतामध्ये पोटॅशियम नसल्यामुळं आपण जेव्हा फळधारणा जास्त प्रमाणात होते त्यानंतर पोटॅशियम इतर द्यावं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.